Anjana Deore's Kitchen तुमचं स्वागत आहे.
हे बघा, उकडीत तांदूळ आणि उडदाची डाळ घालून पीठ तयार करते मी दगडावर. असं पीठ तयार करून ठेवायचं इडलीला, डोस्याला, उत्तपाला. आज मी तुम्हाला उत्तपा करून दाखवणार आहे. तेव्हा तवा ठेवला, आता थोडंसं पाणी टाकायचं, घट्ट आहे ना ते. आणि याला मीठ लावून ठेवलं. बघा मी काय काय घेतलं, कांदा, टमाटा, मिरची, कोथिंबीर आणि लसूण. लसूण टाकला का लई सुंदर लागते, चव येते, म्हणून मी लसूण टाकते. आणि थोडं मीठ लावून ठेवलं. आणि याच्यात थोडंसं आता मी आंब्याची पावडर आणि हिंग टाकेल. एवढा हिंग टाकला, अर्धा चमचा. आणि अर्धा चमचा आंब्याची पावडर टाकली. काहीच टाकायचं नाही, मीठमध्ये असं कालवून ठेवायचं. आणि हे टाकून झालं का मीठ वरून नीर टाकून द्यायचं, छान लागतं. गरम गरम खाल्लं ना लई टेस्टी लागतंय. हे असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं, तेल टाकायचं आणि ते असं पसरवायचं. त्याच्यावर असं टाकून द्यायचं. कांदा, मिरची, हिंग, आंब्याची पावडर, टमाटा सगळं कापून मीठ लावून ठेवलं आणि आता याच्यावर टाकलं.
असं वरून थोडंसं तेल टाकायचं. उलट केलं बघा आता छानपैकी. आता मस्त फुगेल. बघा कसा फुगायला लागला. हे बघा झाला बघा तयार. आता काढते, दोन्ही बाजूने शिजवला बघा. हे बघा उत्तप्पा झाला तयार. कसा केला तयार? घरी पीठ केलेलं तयार आहे, घरच्या पिठानेच बनवलं. कांदा, टमाटा, कोथिंबीर, आलं, लसूण, मीठ, काळं मीठ टाकलंय मी याच्यात, आणि हे टाकलंय आंब्याची पावडर पण टाकली, हिंग पण टाकलाय, आणि याला असा थर लावून दिला, त्यामुळे टेस्ट खूप छान उतरते आणि खूप मस्तपैकी उत्तप्पा झालाय. खाऊन बघा, करून बघा, आवडला तर लाईक करा.